तर नमस्कार मित्रांनो, पांडुदादा लावली बघा हजारी.
लवकर लावले.
पाहुणं बिन आलं बघा, इकडं सागर बिन आलं आणि इकडं सोनूचे पप्पा आणि नाना भाऊ हे सगळं आलं.
नवरदेव.
पांडुदादा वेळात वेळ काढून आलं, भारी वाटलं बरं का पांडुदादा आल्यावर.
Thank you. सकाळीच निघालो होतो पण पावसामुळे जरा थोडा उशीर झाला.
कीर्तन पलीकडे चालू व्हायला लागले तोपर्यंत पांडुदादानं हजेरी लावली. पांडुदादांना शब्द दिलता, येणार म्हणजे येणार सकाळी, किती पण उशीर चालू होते. चालू झालंय बघा तिकडे, टाइम आले, काय अडचण नाही.
टायमात आलोय.
मित्रांनो, पांडुदादा निळे फुले आवाज काढताय, जरा जवळ ये.
या जवळ आहे, जवळ आहे. राम राम मंडळी, या महिला सगळ्यांनी उपस्थिती लावली, ज्या महिला लय भारी वाटलं. वाड्यावर चला.
Hello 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 hello
चला वाड्यावर, एकच दणका वाड्यावर चला.
एक म्हणजे सगळ्या ह्याच्या कलाकारांचा आवाज काढतात बघा. तुम्हाला तर माहित आहे, यांचे व्हिडिओ तुम्ही सगळेजण बघता.
हा, काढो एक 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 काढो आवाज. एक कृष्णा
अंकिता, पाणी दिलं का तू?
हा.
मोना, पाणी आण की.
सागरा लय दिवसात स्टोरेज फुल झालं.
मोबाईलचं स्टोरेज फुल झालं का?
1000 GB तरी फुल झालं.
hello hello hello
तिकडे बघा कीर्तन चालू व्हायला लागलंय.
hello hello hello.
साऱ्या परिवाराला ही आई एक दिवस सोडून निघून गेली. जाऊन 2 वर्ष पूर्ण झाले तरी सुद्धा दोन्ही मुलानं हे दुसरं पुण्यस्मरण तेवढ्याच थाटात केलं, म्हणून शेवट गोड झाला. विठ्ठल विठ्ठला विठ्ठला. जाणार प्रत्येक जण आहे आणि जाण्यासाठीच तुम्ही आम्ही आलेलो आहे. या जगाच्या पाठीवर राहिला असा एकही नाही. ऐका बरं.
येथे नाही उरले अवतार, येरते पामर जीव किती, येरते पामर जीव किती, येथे नाही उरले अवतार,
येथं उरण्यासाठी कोणी आलेलं नाही, प्रत्येक जण जाणार आहे. कळालं महाराज? पण ऐका, या मृत्यू लोकामध्ये भगवंतानं तुम्हाला आम्हाला जन्माला घातलं. ऐका बरं का, इकडे लक्ष देऊन जरा बारीक. त्या भगवंतानं या मृत्यू लोकामध्ये तुम्हाला आम्हाला जन्माला घातलं, पण ज्यावेळेस देवानं आपल्याला जन्माला घातलं, एवढं सुंदर शरीर तुम्हाला आम्हाला दिलं, हे शरीरच आपलं शेवट गोड करण्यासाठी दिलेलं आहे. मग तुम्ही विचार करताल महाराज, हात पाय तोंड नाक डोळे कशाला? देवे दिला देह आणि भजना गोमटा, पण तोया झाला फाटा बाधिकेचा. देवानं दिलं तोंड देवाचं भजन करायला, पण या तोंडाने फक्त लोकांच्या टिंगल्याच केल्या. आणि लक्षात ठेवा, लोकांच्या टिंगल्या करणाऱ्याचं तोंड त्या ठिकाणी एक दिवस सडल्याशिवाय राहत नाही. विडाल विडाल. आणि नारायणाच्या गादीवरून सांगतो, या ठिकाणी या शालनाईला जाऊन 2 वर्ष पूर्ण झाले, पण या शालनाईच्या दोन्ही मुलानं आणि दोन्ही सुनानं जीवनामध्ये जगत असताना परमार्थ कसा केला ऐका. तर जीवनामध्ये जगत असताना रोज असेल, एक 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 क्षण असेल, एक एक तास असेल, समाजाच्या या असणाऱ्या प्रत्येक घटकाला हसवण्याचं काम केलं. कारण या जगामध्ये माणसाकडे पैसा भरपूर आहे. ऐका जरा बारीक, या जगामध्ये माणसाकडे पैसा भरपूर आहे, पण माणसाच्या चेहऱ्यावरचा आनंद गेलेला आहे आणि तो प्रत्येकाला आनंद देण्याचं काम या दोन्ही असणाऱ्या मुलानं दोन्ही सुनानं केलं, म्हणून त्यांचा शेवट गोड झाला.
विठाला विठाला विठाला.
जीवनामध्ये जगत असताना माणसाला या भगवंतानं दिलेलं शरीर आहे. ऐका जरा इकडे लक्ष देऊन, हे हात पाय तोंड नाक डोळे देवानं दिले, पण हे दिले कशासाठी? देवे दिला देह भजना गोमटा आणि तोया झाला फाटा बाधिकेचा. मग परमात्म्यानं दिलेल्या देहानं काय करायचं? काय करायचं या देहानं? इकडे लक्ष द्या. जमलं तर या हाताने लोकांचं चांगलं करायचं. ऐका बरं का मी काय सांगतो, जमलं तर या हातानं चांगलं करायचं. हे हात कशाला दिले? टाळी. बोला ना, झोपल्या का काय? हे हात कशाला दिले? टाळी. बोला ना, हा टाळी बरोबर आहे का नाही? हे हात टाळी वाजवायला दिले, पण तब्येत बरी नसेल, खाली बस बाबा. हा, हे हात कशाला दिले? टाळी. बोला ना, इथं नाही आवाज वाढायचा. नवऱ्याला भांड, मी या म्हणून जिंकले, दुसऱ्या इथं नाही आवाज, यांचा आवाज इथं नाही वाढत बाबा. परवा दिवशी बायको जन्म भांडणं झाली, भांडणं झाले, ती मला म्हणे मी म्हणून राहिले दुसरी हात तिथं.
मी म्हणलं तू जा, तू जाच. कसं आहे परवा दिवशी बाबा सहज काय काय सांभाळ, आमचा कोंडू सांभाळ, तुमचा बोकड सांभाळ, तुमचं घर सांभाळ का तुमची गाडी सांभाळ. म्हणलं काहीच नको सांभाळ, तोंड सांभाळ, बाकीचं मी सांभाळेल. इकडे लक्ष द्या, मोठ्याने बोलायचं, तुम्ही बोलायचं, मी बोलायचं, मिळून करायचं. विठाला विठा.
विठाला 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 विठाला.
आई इकडे लक्ष द्या. हात कशाला दिले? टाळी, टाळी वाजवायला हात दिले, पण आम्ही हाताने टाळी नाही वाजली. मग अरे अरे अरे, त्या हातानं आम्ही लोकांसाठी बोट मोडले. पण लक्षात ठेवा, या परमात्म्याने हात टाळी वाजवायला दिली, तोंड कशाला दिला आई? देवाचं काय घ्यायला? वा शाबाश, मोठ्याने. हा कशाला काय दिलं? देवाचं काय घ्यायला? नाव घेतला देवा.
घे घे माझे वाचे, घे घे माझे वाचे,
घेई घेई माझे वाचे, घेई घेई माझे वाचे.
हे गोड नाम विठोबाचे, गोड नाम विठोबाचे, घे घे.
कुठले होते?
आपले
आपले होते. आणि आपल्याच माणसाला आपल्या माणसाचा घात करायचा हे सुरुवात केल्यापासून आपल्या माणसाला यायला गेले. त्याच्या पुढे जाऊन बोलू का? रावण मेला साहेब. कोण मेला? रावण मेला, रावण. पण रावणाला मारण्याला कारण सुद्धा त्याचा सख्खा भाऊ ठरला. ही गोष्ट लक्षात ठेवा. आपल्या माणसाला सहकार्य करा, एक दिवस आपला माणूस मोठा झाल्याशिवाय राहणार नाही. भेटायला
विठाला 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 विठाला.
जगद्गुरु तुकोबारायांना त्रास देणारे गावातले, त्याच्या पुढे ऐका. आणि तुम्हाला सुद्धा सगळ्याला हात जोडून सांगतो, महाराज हा समाज एवढा बेकार आहे. 3 वर्षापूर्वी एक बाई मेली या महाराष्ट्रातली, सिंधुताई. बोला ना, झोपल्या का काय? सिंधुताई महिला म्हणलं जरा आवाज येऊ द्या. सिंधुताई सपकाळ. आता ऐका, सिंधुताई सपकाळ गेली, पण जाण्याच्या आधी 9 दिवस पत्रकारानं सिंधुताईची मुलाखत घेतली. पत्रकारानं विचारलं, माई तुझं पुस्तक अभ्यासक्रमाला कर्नाटकमध्ये पण महाराष्ट्रात नाहीये. त्यावेळेस त्या माईनं दिलेलं उत्तर फार गोड आहे माझ्या मायबापांनो. त्या सिंधुताईनं सांगितलं, हे पत्रकार दादा, हा महाराष्ट्र आहे रे बाबा, हे पत्रकार दादा, हा महाराष्ट्र आहे रे बाबा. आणि इथं मोठं व्हायचं असेल तर मारावं लागतं, मेल्यानंतर जिथं मोठं केलं जातं त्याचं नाव महाराष्ट्र आहे रे बाबा, त्याचं नाव महाराष्ट्र आहे. माफी मागून बोलेल, आपल्या समाजामध्ये, आपल्या हिंदू धर्मामध्ये आपल्या माणसाला खाली ओढण्याची एक प्रथा झाली. आधी 2-3 पदव्या फार गोड होत्या. गायनाचार्य, मृदंगाचार्य, कीर्तनकार, गायनाचार्य, मृदंगाचार्य, आता एक पदवी निघली कुचकाचार्य. कोणावर जळणार, कोणावर एखाद्याने किया घेतली ना, लोकांचे मडके मोडिले असते, तू मोड, तू मोड ना, तू मोड, तुला ज्याला जमत त्याने करावं भाऊ. मी एकदा कीर्तनात म्हणलं कृष्णाने चोरी केली, कृष्णानं चोरी केली, कृष्णानं चोरी केली. आणि एकानं ऐकलं, घरी गेलो रे बाबा, घरी गेलं आणि ते म्हणलं आता मडके महाराज म्हणला देवाने चोरी केली मग आपण केली म्हणून काय हरकत. ते घरी गेलं आणि चोरी करायला गेलो. चोरी ज्याच्या घरी करायला गेलं बरं त्यांनी माणसं बघून चोरी करावं, डोकं असावं चोरणाराला बी. काय चोरायचं हे बी कळावं. काही काही एकदा मी कीर्तनात म्हटलं काहीतरी घेऊन जा घेऊन जा, एका चप्पलच नेली माही. <laughs> म्हणजे चोरी करायला बी डोकं पाहिजे मला, चांगली क्वालिटी. त्याने ऐकलं चोरी केली कृष्णानं चोरी केली, ते घरी गेलं आणि एका बाईच्या घरात घुसलं. आई जिच्या घरात गेलं ती 2 क्विंटलची बाई. हा.